बेनके साहेब नमस्कार.
नमस्कार.
शरद पवार साहेब जुन्नरमध्ये आले होते. आल्यापासून तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात आहात, तुम्ही स्वागतासाठी सुद्धा गेला होता. काय चर्चा झाली दोघांना?
नाही, राजकीय काही चर्चा नाही झाली. फक्त अं, आई वगैरे कशा आहेत, कसं काय चाललंय तुझं, असं जनरल थोडी चर्चा झाली. बाकी खास काय असं राजकीय चर्चा झाली नाही. त्यांनी केली नाही, मीही केली नाही. या तीन कार्यक्रमाच्या संदर्भात ज्या ज्या गोष्टी असतील त्याच्या बाबतीतच त्यांनी जे काही बोलले किंवा मी काय बोललो किंवा तुम्ही तर काय आमच्या वर भोवती होताच म्हणून असं काही वेगळं काय नाही आहे. साहेब आल्याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्यांचं तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आणि कुटुंबातला एक सदस्य या नात्याने मी स्वागत केलेलं आहे. हा कार्यक्रम कुठल्याही राजकीय स्वरूपाचा नव्हता, नॉन पॉलिटिकल होता. आणि कैलासवासी झांबरशेठ तांबे, लताराणी तांबे यांच्या पुतळ्याचं जे अनावरण आहे, त्यांचे चिरंजीव अनिल शेठ तांबे हे ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला स्वतः आमंत्रित केलं होतं म्हणून मी आलो होतो.
शरद पवार साहेबांचे तुमचे जे पहिले संबंध आहेत आणि आत्ताचे संबंध आहेत कसे आहेत? आता काय बदल झालाय का?
नाही, संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे आहे, कौटुंबिक आहे, त्याच्यात बदल झाला नाही आणि होणार पण नाही.
मग आता काय वाटतंय तुम्हाला? आता आधी शरद पवार साहेब आले का तुमच्याकडे यायचे, तुम्ही त्यांच्या गाडीमध्ये प्रवास करायचे, पण आता थोडंसं वेगळं बाजूला बाजूला पडल्यासारखं वाटतं.
हम्म. नाही, बाजूला पडल्यासारखं नाही आहे. विषय असा आहे की तालुक्यामध्ये आल्यानंतर शेवटी राजकीय स्थित्यंतर घडल्यानंतर त्यांच्या पक्षाचे काही नेते असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे जे काही लोक असतील किंवा त्यांना राजकारणाच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी करायच्या असतील, ते त्यांच्या बरोबर गाडीत बसून चर्चा करणार. त्यांचे पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील, खासदार साहेब असतील, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू असतील, त्यांना काही जुन्नर तालुक्याच्या विषयी चर्चा करायची असेल तर म्हणून ते करतात. बाजूला अजिबात नव्हतो, त्यांच्या गाडीच्या ताफ्यातच आम्ही सगळे लोक होतो आणि शेवटी साहेबांचा विचार घेऊनच आम्ही पुढे जातो आहे.
तर अशी बी चर्चा आहे की तुम्ही शरद पवार अ, पक्षामध्ये जायला इच्छुक आहात, नक्की सत्य काय?
विषय असा आहे, या जुन्नर तालुक्यातली जी लोक आहेत ही आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे आहे आणि त्याचबरोबर वल्लभशेठ बेनके साहेबांनी माझ्यावर प्रेम करणारे आहेत. असे अनेक या तालुक्यातील लोक आहेत की त्यांचा मला आग्रह असतोच. ते मला मागे म्हणाले होते, त्या दृष्टिकोनातून ते साहेबांना जाऊन भेटून येणं, त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवणं, अशा गोष्टी काय घडलेल्या आहेत. आता ह्या राजकारणामध्ये पुढं जात असताना शेवटी लोक काय म्हणतात, लोकांचा विचार असतो, हे त्यांचं एक नेतृत्व करत असताना त्यांचा विचार पण मला घेणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा काही जरी पुढं गोष्टी घडल्या, मी जरी अजितदादाबरोबर राहिलो तरी पवार साहेबांवर प्रेम करणारे जे लोक आहेत ते निश्चित प्रकारे माझ्या मागे थांबतील. आज मी ओतूरमध्ये आल्यानंतर ही सगळी जी मंडळी आहेत, समजा संचित असतील किंवा जयवंत असेल किंवा आमचे गणेशराव असतील, सगळे पवार साहेबांवर प्रेम करणारे मंडळी आहेत. हे पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले होते. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर ह्या तालुक्यातले असे बरेच लोक जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही आजपर्यंत काम केलं. आता ह्या ओतूर गावामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ग्रामपंचायतीला सामोरे गेलो, सोसायटीला सामोरे गेलो, इथल्या कामांमध्ये आम्ही एकत्रित प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणून ह्या गावचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे लोक आहेत त्यांचं आमचं काय कदापि प्रेम ते कमी होणार नाही. आणि म्हणून ही जे काय पुढं आम्ही जातोय निवडणुकीला, माझी काय लढाई पवार साहेबांच्या विरुद्ध नाही आहे. पवार साहेबांचा विचार घेऊनच पुढं जा जाण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि मला याची जाणीव आहे आणि खात्रीसुद्धा आहे की पवार साहेबांचा आशीर्वाद हा निश्चित प्रकारे माझ्या पाठीमागे उभा आहे.
तुम्ही म्हणताय की अ, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहील, मग तुम्ही त्यांच्या पक्षात जात का नाही?
आता मी जात का नाही किंवा ते घेत का नाही किंवा कोण विरोध करतात का, अशा माध्यमांच्या माध्यमातून बऱ्याच चर्चा आहेत. शेवटी हे नेते मंडळी असतात आणि हे नेते मंडळी वरिष्ठ पातळीवर काम करत असताना त्यांच्या आराखडे त्यांच्या पुढे जात असताना त्यांना खूप अशा अनेक सगळा विचार करावा लागतो. मी तालुक्याचा आमदार म्हणून विचार करत असताना मला काय पवार साहेबांची साथ सोडायची इच्छा नव्हती आणि जे काही घटना हे राजकारणामध्ये अनेक माध्यमातून लोकांपर्यंत जातात त्याच्यात सगळ्यात जास्त त्रास कोणाला झाला तर अतुल बेनकेला झाला. मी असे रात्र रात्र रडून रडून काढलेले आहेत आणि तेव्हा केव्हा सहा महिन्यानंतर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे जर आपण आमदार म्हणून जर केलं नाही तर त्या खुर्चीला मी बाधा पोचवतोय असं मला ते वाटलं आणि म्हणून मी तो निर्णय घेतला. दादांबरोबर राहिलो, तालुक्यातले अनेक मोठी मोठी कामं केली, पुढेही करत राहील. पण आदिवासी विभागापासून असेल, बौद्ध वस्ती असतील, मुस्लिम समाजाचे असतील, सिंचनाचे कितीतरी कामं आहेत, याचा आलेख अनेक वेळा आपल्यासमोर आलेला आहे. पर्यटनाच्या माध्यमातून मोठी झेप आता तालुका आपल्या घेतोय. या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीतून पुढे जात असताना आता काय त्याला मला शब्द आठवत नाही, पण कर्तव्याच्या दृष्टिकोनातून मला पुढे जावं लागलं. म्हणून पवारसाहेब जेव्हा जेव्हा इथे येतील तेव्हा हा मला माझ्या हृदयामध्ये हा कायम आनंद राहील, हा प्रेमाचा ओलावा त्यांच्याबद्दल कायम राहील. ताई असेल, सुप्रियाताई असतील, अजितदादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, त्यांच्याकडे सगळ्यांकडे बघत बघत मी मोठा झालेलो आहे. आणि ही लढाई आपसापसात न ठेवता आपण एक चांगल्या दिशेने पुढे जर जात असेल, लोकांची सेवा करत असतील तर ह्या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद हा निश्चित प्रकारे माझ्यावर राहील. शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडतं त्याचे काही अतुल बेनकेमुळे झाला असं नाही.
पण वल्लभ शेठ बेनकेंनी, अतुल बेनकेंनी पवार साहेबांना, दादांना, ताईंना आजपर्यंत साथ दिली. आणि अशा स्थित्यंतरामुळं आमचेच लोक जर आमचे दुश्मन होणार असेल तर हे काही योग्य नाही असं मला वाटतं. म्हणून त्यांच्या घरातला एक मुलगा म्हणून या सर्वांचाच आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहील असं मला वाटतं.
पाठीमागं लेण्याद्रीला सभा झाली आणि त्या सभेमध्ये अमोल कोल्हेंनी तीन प्रश्न तुम्हाला विचारले, त्यावर तुम्ही काहीच उत्तर दिलं नाही.
प्रश्न मला विचारलेच नाही ना त्यांनी समोरासमोर. आता ते कसं आहे,
जुन्नरला निधी कमी आला नियोजनमधून किंवा अनेक प्रश्न होते.
नाही, त्यांच्या प्रश्नाला टीकात्मक मला उत्तर द्यायचं नाही. जुन्नर तालुक्यातल्या लोकांना त्यांना बहुमताने निवडून दिलेलं आहे आणि म्हणून ज्या सन्मान्य खुर्चीवर ते सुद्धा बसले किंवा मी जरी असेल तर आजपर्यंत आम्ही एकत्रित विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही ते खासदार म्हणून आणि मी आमदार म्हणून आमच्यात भांडणं किंवा एकमेकाला राजकीय काहीतरी बोलण्यापेक्षा आपण आता एकत्रित विकास करू आणि सर्वसामान्य जनतेतही होणार नाही. जेव्हा मी आमदार झालो तेव्हा दोन वर्ष कोरोना काळ होता. त्या कोरोना काळात आरोग्यासाठी निधी खूप मोठ्या प्रमाणात खर्च झाला. विकास कामं पण तेव्हा भरपूर झाली. त्यामध्ये लेण्याद्रीचं कोविड केअर सेंटरला निधी डी पी सीतून आला, ओझरच्या कोविड केअर सेंटरला आला, जुन्नरला ऑक्सिजन प्लांट आला, नारायणगावला ऑक्सिजन प्लांट आला, शिरोली बुद्रुकला ऑक्सिजन प्लांट आला. असे भरपूर कामं झाली. कोरोना संपल्यानंतर सत्ता गेली आणि वर्षभर डी पी सीच्या माध्यमातून तुरळक निधी आला. नंतर अजितदादा जेव्हा सत्तेत आले तेव्हा पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास काहीतरी साडे अकराशे ते बाराशे कोटीचा डी पी सी झाला, डी पी सीचा आराखडा तयार झाला आणि त्यात एकशे बावीस कोटी मागच्या डी पी सीमध्ये जुन्नर तालुक्याच्या प्रती आलेले आहे. म्हणून जुन्नर तालुक्याला मागच्या डी पी सीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आलेला आहे आणि पुढेही आत्ता जे डी पी सी होणार आहे त्याच्यातूनही मॅक्सिमम आणण्याचा मला प्रयत्न करायचा आहे. काही लोकांनी डॉक्टर साहेबांचा गैरसमज केला असेल आणि त्या गैरसमजातून ते बोलले असेल, पण जरी असलं तरी ते असेल, मी असेल, आम्ही सगळेजण विकासाच्या दृष्टिकोनातून एकत्र वाटचाल करू.
डॉक्टर कोल्हेंवर तुम्ही अनेक वैयक्तिक आरोप केले, ते पैसे घेतात कार्यक्रमाचे वगैरे, मग आता त्यावर तुम्ही ठाम आहेत का?
राजकारणात निवडणुकीच्या काळात अनेक लोक एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करत असतात. अजितदादांनी फडणवीसांवर केली, फडणवीसांनी अजितदादांवर केली, उद्धव ठाकरेंनी शरद पवारवर केली, शरद पवारने उद्धव ठाकरेवर केली. ते निवडणुकीच्या काळामध्ये ते गोष्टी असतात.
मी जे काय बोललो सत्य असत्य किंवा काय गोष्टी याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आता निवडणूक झालेली आहे, झालं गेलं ते गंगेला मिळालं, ते आता खासदार आहेत, एक दिलाने पुढं काम करायचं आहे, एवढाच विषय आहे. बाकी त्याच्या खोलात मी काय जाणार नाही. आणि आत्ता मी स्वतः उमेदवार असल्यामुळं मला लोकांच्या दृष्टिकोनातून मी पाच वर्षात काय केलं आणि पुढं मी काय करणार आहे त्या दृष्टिकोनातून मी वाटचाल करणार आहे.
तुम्ही जरी विसरून गेले असेल तरी अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यात किंवा आले तर वारंवार अ, वैयक्तिक माझ्यावर आरोप केले असा उल्लेख करतात, ते बहुतेक विसरलेले नाहीत तुमचे आरोप, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
नाही, मी त्यांना सल्ला देणार नाही. ते माझ्या आता वरिष्ठ पदावर आहे, त्यांना विसरायचं नाही विसरायचं हा विषय त्यांचा आहे आणि त्यांनी काय करावं आणि काय ना करावं याच्या इतपत बोलण्या इतपत मी पदाने मोठा नाही. ते खासदार आहे, बिला इथले दोन आमदार होईल, म्हणून मला काही त्यांना सल्ला द्यायचाही नाही. विसरायचं नाही विसरायचं तो त्यांच्यापाशी विषय.
तर आता एक शेवटचा प्रश्न, जुन्नर तालुक्यामध्ये कुणाची जास्त हवा आहे, अजित पवार की शरद पवार?
<laughs> ते आता मागच्या निवडणुकीला आपण पाहिलेली आहे आणि पुढच्या निवडणुकीला शरद पवार किंवा अजित पवारच्या हवापेक्षा अतुल बेनकेची हवा आणि अतुल बेनके निवडून येईल असा माझा ठाम विश्वास.